ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिकाच्या कथेमध्ये आपण असं बघितलं की पुंडलिकाला भेटायला श्री विठ्ठल आला. भक्ताला भेटण्यासाठी देव येतो असं आपण अनेक कथांमध्ये बघितलेलं आहे. पण पुंडलिक कुठली भक्ती करत होता? पुंडलिकाने देवाचं नाव घेतलं नाही, पुंडलिकाने देवाचं स्मरण केलं नाही, त्याने देवाला बोलावलंही नाही, परंतु तरीही देव त्याला भेटायला आला असं आपण बघितलं. पुंडलिक कुठली उपासना करत होता? तर पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. पुंडलिकाची ही सेवा, आईवडिलांची सेवा हा एक अत्यंत मोठा आदर्श वारकरी संप्रदायाने पुन्हा पुन्हा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आपण जर परमेश्वराचं ध्यान करायचं असेल, परमेश्वराचं पूजन करायचं असेल तर त्याची सुरुवात कुठनं करावी? तर ती आपल्या आईवडिलांच्या सेवेपासून करावी असं सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, माय बापे केवळ काशी, तेणे न वजावे तीर्थासी, पुंडलिके कायट केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे बघा. मायबाप हेच काशी आहेत. काशी ही सर्वात श्रेष्ठ क्षेत्र आहे अशी आपली संस्कृती सांगते आणि तीर्थक्षेत्रामध्ये काशीचा महिमा वारंवार गायला जातो. लोक काशी यात्रा करणं हे आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचं पुण्यकर्म समजतात. पण तुकाराम महाराज इथं काय सांगतायत? ते असं म्हणतायत की ही ज्या आई वडील म्हणजे शुद्ध काशी आहेत आणि त्यामुळे आई वडिलांची सेवा करणाऱ्याला काशीला वेगळं जाण्याची आवश्यकता नाही. आई वडिलांच्या सहवासात जो व्यक्ती असेल त्यांनी वेगळ्या काशीच्या काशीला जाण्याची आवश्यकताच नाही. त्यांनी केवळ आपल्या आई वडिलांची सेवा करावी. पुंडलिकाने काय केलं हे ध्यानात ठेवा असं तुकाराम महाराज पुढे म्हणतात. पुंडलिकाने काय केलं? तो देवाकडे धावला नाही, देवालाच त्यांनी उभं केलं. ते कशाच्या जोरावरती केलं? तर केवळ आपल्या आईवडिलांची सेवा करून त्यांनी केलं. आणखीन मग परमात्मा आल्यानंतर त्यांनी त्याला आपल्या हृदयामध्ये धारण केला. त्याप्रमाणे आपण सावध व्हा आणि आपल्या आईवडिलांची सेवा सोडू नका असं तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
कारण आई वडील हेच ईश्वराचं खरं स्वरूप आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुंडलिक आपल्या आई वडिलांची जे सेवा करत होता, हे जे सांगितलेलं आहे यामध्ये जे तत्व आहे ते आपल्या एकूण संस्कृतीमधलं अत्यंतच जुनं आणि अत्यंत श्रेष्ठ असं एक तत्व आहे. आपल्याकडे असं सांगितलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये आदर्श म्हणून ज्या गोष्टी पाळायच्या त्याच्यामध्ये आई वडिलांची सेवा ही एक प्रमुख आहे. म्हणून आपल्याला असं म्हटलेलं आहे की मातृदेवो भव पितृदेवो भव, म्हणजे आपल्या आईला पहिल्यांदा देवता समज, आपल्या पित्याला देवता समज आणि त्यांची सेवा कर. हा जो आदर्श आहे तोच आदर्श या ठिकाणी आपल्याला संतांनी सांगितलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींची एक प्रसिद्ध ओवी आहे. ज्ञानेश्वर माऊली असं सांगतात, सकल तीर्थाची धुरे जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. सर्व तीर्था तीर्थांमध्ये सर्वश्रेष्ठ असं तीर्थ जर कुठलं असेल तर ते आपले आईवडील आहेत आणि आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये आपल्या देहाची कुरवंडी करून टाकावी असं माऊलींचं सांगणं आहे. तीच खरा खरी सर्वश्रेष्ठ सेवा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. संत एकनाथ महाराज तर असं म्हणतात की माता पितयांसी जो करी नमन, धन्य त्याचे पुण्य इह जगी. माता पितयांचे करी जो पूजन, धन्य त्याचे पुण्य इह लोकी. माता पितयांची करीत जो सेवा, एका जनार्दनी देवा वरिष्ठ तो. या ठिकाणी नाथबाबा तर असं म्हणतात की आई वडिलांची सेवा करणारा हा देवांपेक्षाही वरिष्ठ होतो, देवापेक्षाही श्रेष्ठ होतो. हा आपला जो आदर्श आहे तो आपल्याला आदर्श काय सांगितलेला आहे आणि आपल्या परंपरेने आपल्याला हा आदर्श काय दिलेला आहे याचा विचार करण्याची आज गरज आहे. आपला आदर्श काय आहे? प्रभू रामचंद्रांना आपण आपला आदर्श म्हणतो. कशासाठी मानतो? प्रभू रामचंद्र चौदा वर्षे वनवासामध्ये गेले, ते कशासाठी गेले? त्यांच्या वडिलांनी दिलेलं जे वचन आहे ते दुसऱ्याला दिलेलं वचन, आपल्या वडिलांनी दिलेलं वचन ते पूर्ण करण्यासाठी प्रभू रामचंद्र हे चौदा वर्ष वनवासामध्ये जातात. ज्या राजपुत्राचा उद्या राज्याभिषेक व्हायचा आहे, ज्याची पूर्ण तयारी झालेली आहे, अशा अवस्थेमध्ये त्याला कळतं की आपल्या वडिलांची जर इच्छा पूर्ण व्हायची असेल, आपल्या वडिलांनी जे जे वचन दिलेलं आहे त्याची जर परिपूर्तता व्हायची असेल तर आपल्याला चौदा वर्ष वनामध्ये जावं लागेल. असं कळल्यानंतर हा राजपुत्र सगळ्याच्या सगळ्या आपल्याकडे असलेलं जे धन आहे, संपत्ती आहे, राज्यपद आहे, सगळा जो अधिकार आहे त्याचा त्याग करून आपल्या पत्नीसह वल्कल नेसून वनामध्ये जायला तयार होतो आणि चौदा वर्ष वनामध्ये जातो.
ही आई वडिला वडिलांची एक मोठी सेवाच नाही काय? आणि ही सेवा हा आपला आदर्श आहे, म्हणून रामप्रभू हे आपले आदर्श झाले असं आपण बघतो. आपल्याला श्रावणबाळाची कथा माहीत आहे. आपल्या आई वडिलांना जे अंध आहेत, वृद्ध आहेत, त्या आई वडिलांना कावडीमध्ये बसून काशी यात्रेला घेऊन जाणारा श्रावणबाळ हा आपला आदर्श आहे. हे आपले आदर्श आपण विसरत चाललेलो आहोत अशी आज परिस्थिती आहे. विज्ञानाची जशी प्रगती होते आहे, वैद्यकशास्त्राची जशी प्रगती होते, तसं मनुष्याचं आयुष्यमान वेगाने वाढत आहे. आपण आज जर बघितलं तर नव्वदी पार केलेली सुद्धा अनेक लोक आपल्याला आजूबाजूला दिसून येतात. आणखीन आपण जर हॉस्पिटलमध्ये माणूस जर ॲडमिट झाला तर तो कित्येक दिवस हॉस्पिटलमध्ये जिवंत राहू शकतो. व्हेंटिलेटरच्या साहाय्याने किंवा इतर वैद्यकीय सुविधांच्या साहाय्याने त्याचं आयुष्य वाढवता येऊ शकतं, खूप वर्ष तो राहू शकतो, जगू शकतो असं आपण बघतो. परंतु आयुष्य वाढलं ह्याचा अर्थ असा आहे का की त्याचा जिवंतपणा वाढला? त्याच्या जीवनाची क्वालिटी काय, कोणत्या प्रकारे तो जगणार? जिवंत राहणं केवळ म्हणजेच माणूस मनुष्य हा कार्य करू शकतो, कृतीप्रवण असतो असं आपण म्हणू शकत नाही. आणि माणूस जोपर्यंत आपली कामं स्वतःची स्वतः करू शकत असतो तोपर्यंतच त्याला जीवनाला काहीतरी अर्थ असो असं त्याला वाटू वाटू शकतं. आपण आता काहीच करू शकत नाही, माझी आता कुठलीहीच उपयुक्तता राहिलेली नाही असं जर माणसाला वाटायला लागलं तर माणसाला नैराश्य येतं. आणखीन त्यामुळे त्या अवस्थेमध्ये माणसाला जगणं फार अवघड होऊन बसतं, त्याची जगण्याची इच्छाच संपून जाते आणि त्यामुळे दुसऱ्या बाजूला इच्छा मरणाचा सुद्धा विचार त्याच्या मनामध्ये यायला लागतो. अशा अवस्थेमध्ये अनेक वृद्ध आज राहताना आपण दिसतात. आज सरासरी आयुर्वेद मर्यादा वाढलेली आहे आणि प्रत्येक देशामध्ये वृद्ध लोकांची समस्या खूप वेगाने वाढत आहे. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न वाढत आहेत, ज्येष्ठ नागरिकांची स संख्या वाढत आहे. परंतु म्हणूनच ह्या ज्येष्ठ नागरिकांचा आत्मसन्मानाचा प्रश्न निर्माण होतो, त्यांच्या देखभालीचा प्रश्न निर्माण होतो. ही कशी करायची हे न कळ आपल्याला कळत नाही, कारण ज्येष्ठांची देखभाल करण्यासाठी स्वतंत्रपणाचं कोणत्याही प्रकारचं शिक्षण आपल्याला नसतं. अशा अवस्थेमध्ये आपल्या घरामध्ये आपण आईवडिलांना कसं ठेवायचं ह्याचं शिक्षण आपण घेतलं पाहिजे. का घेतलं पाहिजे? कारण केवळ त्या ज्येष्ठांचा प्रश्न नाही, तर पुढच्या कालखंडामध्ये जर आपल्याला असंच आयुष्य राहील लाभलं, प्रदीर्घ आयुष्य जर आपल्याला जगावं लागलं तर आपली काळजी आपण कशी घ्यायची आणि आपली काळजी घेणाऱ्या व्यक्तीची काळजी आपण कशी घ्यायची हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. म्हणून हे आपण सगळं शिकून घेणं आवश्यक आहे. तसे शिकण्याचे आता मार्ग उपलब्ध होत आहेत, परंतु कोण त्या वाटेला जातो? माणूस आपापल्या दररोजच्या रुटीनमध्ये एवढा व्यस्त असतो की ह्या सगळ्या गोष्टींचा विचार तो करत नाही आणि कित्येक वेळा त्यामुळे वृद्धांची हेळसांड होते. ती काही ठिकाणी एवढी टोकाची होते की योग्य प्रकारचा आहारसुद्धा आपल्या घरातल्या वृद्धांना मिळतोय की नाही याबद्दल आपण विचार करत नाही. आपल्याला आवडतं ते आपण खातो, परंतु तेच वृद्ध खाऊ शकतील का किंवा त्यांना ते पचू शकेल का? आणखीन काही वेळा तर त्याची आपण उपासमार करतो, त्यांना आपण धड अन्नही देत नाही, अशी अवस्था अनेक घरामध्ये असते असं आपण बघून बघितलेलं आहे. तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये असं म्हटले की भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणची जेवी. ती व्यक्ती जिवंत असताना त्याला योग्य आहार दिला नाही, त्याची औषधोपचाराची व्यवस्था केली नाही, त्याची कोणतीही काळजी घेतली नाही आणि आता मात्र ती व्यक्ती मेल्यानंतर पिंडदान करणं, श्राद्धविधी करणं ही चाळवा चाळवी आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. कारण शेवटी दिलेली ती पिंडदान जे आपण करतो त्यावेळेला आपणच शेवटी जेवायचं आहे, आता जेवण्यासाठी ती व्यक्ती काही जिवंत नाही असं तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दामध्ये या गोष्टीचा निषेध केलेला आहे. काय अवस्था असते वृद्धांची. एक कथा मी परवाच वाचली, घडलेला प्रसंग आहे की एका घरामध्ये त्याचे त्याची पत्नी वारलेली होती, आणखीन ती वृद्ध व्यक्ती चांगली शिकलेली प्राध्यापक असलेली ती वृद्ध व्यक्ती रिटायर झालेली होती, आणखीन ती केवळ आपल्या मुलाच्या घरामध्ये राहत होती आणि मूल मुलगा त्याची काळजी घेत होता. तिथून काही किलोमीटर अंतरावरती त्यांची मुलगी राहत होती. ती मुलगी श्रीमंत घरामध्ये दिलेली होती आणि तिने नवीनच बंगला बांधलेला होता. घरामध्ये संगमरवरी फरशा बसवलेल्या होत्या, खूप सुंदर बंगला होता. पावसाचे दिवस होते आणि आपल्या ब मुलीला भेटण्यासाठी ही वृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी ते गेल्यानंतर त्याच वेळेला त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या पोट पोटामध्ये काहीतरी बिघाड झाला असं त्यांना वाटायला लागलं आणि त्यामुळे त्यांना आवरेना आणखीन म्हणून त्याने त्या ठिकाणी पटकन आपलं चप्पल टाकलं, आणखीन त्या ठिकाणी चिखलाने माखलेले पाय तसेच घेऊन ते धावत धावत त्या बाथरूममध्ये गेले, टॉयलेटमध्ये गेले. मुलगी आत होती, ती बाहेर आली आणि तिने बघितलं तर त्या संपूर्ण कार्पेटवरती चिखलाचे डाग उमटलेले आहेत. तिथल्या त्या संगम पांढऱ्या शुभ्र संगमरवरावरती चिखलाचे डाग उमटलेले आहेत. हे बघून तिचा पारा चढला. आणखीन ती म्हणाली, वडिलांना वडिलांचा उद्धार त्यांनी करायला सुरुवात केलं. तुम्हाला काय कळतं की नाही, हे केवढं महाग कार्पेट आहे, माझं कार्पेट कसं खराब झालं, माझा हा हॉल किती तुम्ही घाण केलात, तुम्ही खेडामध्ये राहणारी माणसं अडाणीच असता, अशा प्रकारचं तिने उद्धार सुरू केला. त्या वृद्धाला अत्यंत वाईट वाटलं. वास्तविक स्वच्छता नेहमी पाळणारी ती व्यक्ती होती, परंतु वृद्ध माणसाच्या काही वेगळ्या गरजा असू शकतात. एखाद्या आजारामध्ये एखादी गोष्ट आवरता आली नाही तर त्याला काय करणार होता तो? परंतु हे तिने जाणलं नाही. केवढा मोठा अपमान त्या वृद्धाचा झाला असेल याचा आपण विचार करा.
अशा प्रकारच्या घटना आपण बघतो, त्याला आपलं आश्चर्य वाटतं. ही जी सुशिक्षित म्हणणारी जी माणसं आहेत ती ही सुशिक्षित माणसं सुसंस्कृत आहेत का? सुसंस्कृतता आणि सुशिक्षितपणाचा काही संबंध आहे का? आज जर आपण बघितलं तर वृद्धाश्रमामध्ये राहणारे जे वृद्ध आहेत त्याच्यामध्ये मोठी संख्या कोणाची आहे? ते खेडेगावामधल्या गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या लोकांची आहे की चांगल्या गडगंज पैसा कमवणाऱ्या मुलांच्या वडिलांची संख्या त्या ठिकाणी जास्त आहे? भरपूर श्रीमंत असणाऱ्या शहरात असलेल्या राहणाऱ्या लोकांच्या आई वडिलांची संख्या जास्त वृद्धाश्रमामध्ये जास्त आहे आपल्याला दिसून येतं. ही खरोखरच काळजी करण्यासारखी गोष्ट आहे आणि म्हणून आपण आपल्या मनापासून विचार केला पाहिजे आणि आपल्या आईवडिलांना आपण कधीही अंतर देता कामा नये, त्यांची सेवा आपण सातत्याने केली पाहिजे. संत आपल्याला हाच आदेश देतात आणि पुंडलिकाच्या कथेतून आपल्याला हेच शिकायचं आहे. एकत्र कुटुंब पद्धती नाहीशी झालेली आहे. आणखीन छोटी छोटी कुटुंब आहेत आणि त्या कुटुंबामध्ये आई वडिलांच्या बाबतीमध्ये आपण आज काय बघतो? आई वडिलांचा पदोपदी अपमान करणारी मुलं आपण बघतो. आई वडिलांची कुठलीच काळजी घेत नाहीत अशा प्रकारचे तरुण आपण बघतो. काय परिस्थिती आज आहे हे आपण बघतो. आज जर बघितलं तर ठिकठिकाणी वृद्धाश्रम मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत आणि ज्या वेळेला वृद्ध माता पिता होतात त्यांची काळजी न घेता मुलं त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवून देतात हे आपण बघतो. एका बाजूला आपण जर बघितलं तर ही काय स्थिती आहे, तर आज लोक मनुष्याचं आयुष्य हे वाढत चाललेलं आहे, आयुर्मर्यादा ही वाढलेली आहे आणि त्यामुळे वृद्धांचे प्रश्न जे आहेत ते बिकट होत चाललेले आहेत, परंतु त्यांची काळजी घरामध्ये घेतली जात नाही. वृद्धाश्रमाच्या बाबतीमध्ये काही लोक असं म्हणतात की वृद्धाश्रम हे आज अपरिहार्य आहेत, परंतु आपण विचार करायला पाहिजे की किती झालं तर वृद्धाश्रम घराची जागा घेऊ शकत नाहीत. ज्या घरामध्ये अनेक वर्ष आपण राहिलेलो आहे त्या घरापासून तुटलं जाणं, आपल्या आजूबाजूच्या कुटुंबियांपासून दूर जाणं, आपल्या मित्रमंडळींपासून दूर जाणं, आपल्या हक्काच्या घरापासून दूर जाणं हे कोणाला आवडेल? आणि अशा परिस्थितीमध्ये त्या वृद्धाला जाऊन राहावं लागतं. आपली काळजी घेतली जात नाही तेवढंच नव्हे तर उपहास होतो, काही वेळा अवमान होतो. आपण एवढंच नव्हे, अगदी टोकाचं जर बघितलं तर केवळ संपत्तीसाठी आपल्या आईवडिलांचा बळी घेणारे, त्यांचे खून करणारे सुद्धा पशुवत वृत्तीचे लोक वाढत चाललेले आहेत. आपण कशासाठी हे करतो आहोत याचं भानच राहिलेलं नाही. ज्या आई आईने आपल्याला नऊ महिने घर आपल्या पोटामध्ये वाढवलं, त्या आईचा अपमान करताना त्या मुलाला काही वाटत नाही. आपण जर बघितलं तर आपल्या घरामध्ये आपल्या आईवडिलांनी जे आपल्यासाठी कष्ट केलेले आहेत ते सगळे विसरून आपण चाललेलो आहोत काय, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ह्या आदर्शाच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आज जर आपण आपल्या आईवडिलांची चिंता केली नाहीत, त्यांची जर सेवा केली नाहीत, तर आपल्या मुलांच्या समोर आपण कोणता आदर्श ठरणार ठेवणार आहोत याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. आणि जर आपण जर हे केलं नाही तर मुलांना हे करा असं सांगण्याचा आपल्याला अधिकार राहतो का, ह्याचाही विचार आपण करायला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा ह्या आदर्शाचं पुनर्वसन होण्याची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा ह्या गोष्टीची आपल्याला आठवण करून देण्याची आवश्यकता आहे. आणखीन ही सेवा आपण थांबवता कामा नये. आपल्या आईवडिलांची सेवा करण्याची आपल्याला संधी अनायसे प्राप्त होते. सगळ्या संतांनी निर्गुण भक्तीपेक्षा सगुण भक्तीचा पुरस्कार केलेला आहे. आणि सगुण भक्तीचा पुरस्कार का केला? कारण प्रत्यक्षामध्ये आपल्याला ती मूर्ती समोर येते, पण मूर्तीपूजा दूर राहून देत. आधी पहिल्यांदा आपल्यासमोर जे प्रत्यक्ष दैवत आहेत, जिती जागती दैवत आहेत, ती आईवडिलांच्या स्वरूपामध्ये असलेले दैवत, त्यांना पहिल्यांदा आपण वंदन करूया, त्यांचं पूजन करूया, त्यांची सेवा करूया, तर तो परमात्मा आपणच प्रसन्न होईल. तशी बुद्धी आपल्याला परमात्म्याने द्यावी अशी त्याच्या चरणी आणि संतांच्या चरणी प्रार्थना करूया आणि थांबूया. धन्यवाद.